मराठा समाजासाठी एक मोठा निर्णय झाला आहे. काल तीनशे कोटी वितरित झालेले आहेत.
नाही, असं आहे की तीनशे कोटी नाही, आता एकूण साडेसातशे कोटी रुपये, साडेसातशे कोटी रुपयाची प्रोव्हिजन झालेली आहे.
साडेसातशे कोटी. मंजुरी साडे हो.
आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे, ज्या माध्यमातनं मराठा तरुणांकरता आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो, त्याला साडेसातशे कोटी रुपयाची प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा वितरित देखील करण्यात आलेला आहे.
CM sir, C M sir, C M sir, पूर्वी सुद्धा विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य होते, त्यांचंही प्रेशर होतायचं की आमचे पण लक्षवेधी लागली पाहिजे, आमचं पण काहीतरी लागलं पाहिजे, पण अशा पद्धतीने कधी लक्षवेधी किंवा पाहिले कधी पाहिलेलं नाही.
public
याचा अर्थ कुठच्या तरी दबावाखाली काम काम केलं जात आहे का? एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीने सभागृहामध्ये बेशिस्तपणा वाढलेला आहे किंवा एकमेकांना क्रॉस करून जाण्याचा विषय वाढला आहे, सदस्य बोलतात, मंत्री सुद्धा क्रॉस करून जातात, सिनियर सदस्य पण क्रॉस करून जातात, हा पण गोंधळ वाढलेला आहे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, लक्षवेधी चालू आहेत, प्रश्नोत्तर चालू आहेत आणि घोळका करून बोलण्याचं किंवा मंत्र्यांकडे येऊन पत्रावर सह्या घेण्याचा प्रकार वाढलेला आहे. किती बेशिस्तपणा वाढलेला आहे काय?
<clears throat> नाही,
याला याला जोडून एक प्रश्न फक्त आणखी की दानवे साहेबांनी उल्लेख केला की विधान परिषदेचा दीड तास हा मंत्री नसल्यामुळे वाया गेला.
पहिल्यांदा तर जो विषय आपण या ठिकाणी विचारलेला आहे, तर हे खरं आहे की पूर्वीच्या काळी तीनच लक्षवेधी आपण घ्यायचो, पण आता अध्यक्षांनी त्याची संख्या वाढवलेली आहे. पण आपण जर बघितलं तर रेग्युलर सिटिंगमध्ये पाच किंवा सहा आपण घेतो, इतर लक्षवेधींकरता स्पेशल सिटिंग त्या ठिकाणी ते घेत आहेत. शेवटी मोठ्या प्रमाणात सदस्यांचं मत असतं की आमच्या मतदारसंघातले प्रश्न आहेत, आम्हाला मांडता आले पाहिजेत, काही ना काही न्याय त्याच्यातनं मिळतो आणि म्हणून तशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला. तथापि आम्ही देखील त्यांना विनंती केली की मंत्र्यांना ब्रीफिंगला तरी वेळ मिळाला पाहिजे, या दृष्टीनं तुम्ही संख्या रेग्युलेट करा, त्या पुढच्या वेळेस ते करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. दुसरं, तुम्ही जे मांडलं हे खरं आहे की काही प्रमाणात आपल्याला नवीन सदस्यांकडनं थोडं बेशिस्त वर्तन पाहायला मिळतं.
जुने सदस्य सुद्धा मंत्री सुद्धा.
हा, काही ठिकाणी जुने सदस्य पण मला असं वाटतं की थोडं <clears throat> या संदर्भात आम्ही सगळे प्रयत्न करू पुढच्या अधिवेशनामध्ये की कडक भूमिका ही असली पाहिजे अशा संबंधित. घोळका करणं, एक सदस्य बोलतोय आणि चार सदस्य गप्पा मारतायत, अशी परिस्थिती येऊ नये हे निश्चितपणे अध्यक्ष देखील लक्ष घालतील. आम्ही त्यांना विनंती करू आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये लक्ष घालू. तुम्ही काय विचारलं?
एक तास एक तास पाच मिनिटं
तास वाया गेला.
नाही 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 असं आहे नाही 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 असं आहे की हे खरं आहे की मिनिस्टर अवेलेबल नव्हते, ते उशिरा पोचले, पण हा जो वेळ वाया गेला आपण असं म्हणतो त्याच्या बदल्यात रोज पाच तास काम करणं अपेक्षित आहे, पण विधान परिषदेने रोज साडेसात तास काम केलेलं आहे.
Ministers non available असतात.
त्याच्यामुळे वाया गेलेल्या वेळाच्या व्यतिरिक्तचा वेळ देखील भरून काढलेला आहे. आणि मंत्री तेवढा काळ नव्हते असं नाही आहे, पण हाऊस ॲडजन झाल्यामुळे तो काळ पकडला जातो की एवढा काळ म्हणजे काही दीड तास मंत्र्यांना शोधत होते असं नाही आहे, पाच मिनिटात ते पोचले, पण हाऊस ॲडजन झाल्यामुळे तो काळ गेला असं आपण समजतो. पण त्याच दिवशी अधिकचं काम करून तो काळ भरूनही काढलेला आहे.
देवेंद्रजी, देवेंद्रजी, संपूर्ण देशाचा जर विचार केला तर देशातला सुशिक्षित, सुसंस्कारी आणि अ, ज्याला अ, कामकाजाची माहिती आहे, संसदीय कामकाजाची, याच्या यासाठी तुम्ही ओळखले जाता.
साहेब, एक प्रश्न असा आहे.
तुमच्या नेतृत्वाखाली असलेल्या या आमदारांच्या कडून ज्या पद्धतीचं वर्तन झालं, आमदारांना किंवा नेत्यांना एक आचारसंहिता आणण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितपणे चांगल्या वर्तनाची अपेक्षा आहे आणि ते दोन्हीकडनं आहे. कारण आता जे काही घडलेलं आहे, उदाहरणादाखल ही जी घटना काल घडली, तीन दिवस दोन्ही नेते ज्या प्रकारे वागत होते, म्हणजे हा एकमेकाला म्हणजे ते यांना काहीतरी हा नक्षल आहे, असा आहे, तसं आहे, त्यांनी यांना काहीतरी ह्या मंगळसूत्र चोर आहे, हे जे काही चाललं होतं, लहान मुलं आठवीतले मुलं असं नाही भांडत हो.
प्रोवोक करणं.
त्यामुळे हे सगळ्यांनाच हा संयम बाळगलाच पाहिजे.
मुख्यमंत्री
आपण कुठे आहोत, या सभागृहाची उंची काय आहे हे जर लक्षात घेतलं नाही तर आपल्याला कधीच मोठं होता येणार नाही. आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं की आम्हाला सगळ्यांनाच जे घडलं त्याचं दुःख देखील आहे आणि याच्यावर नीट उपाययोजना झाली पाहिजे ही मानसिकताही आहे.
प्रशिक्षण देण्याची गरज आहे सर? सर, आमदारांना प्रशिक्षण देण्याची गरज वाटते?
गेल्या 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 पस्तीस वर्षामध्ये गेल्या पस्तीस वर्षांमध्ये आम्ही अजितदादांना बघतोय. काल जो सभागृहात जो किस्सा झाला त्यातले जे आमदार आहेत पडळकर, पस्तीस वर्षामध्ये दादांवर अशी कोणीही नेत्याची हिंमत झाली नाही खालच्या भाषेत टीका करण्याची. तो आमदार खालच्या भाषेत त्यांच्यावर टीका करतो, इव्हन शरद पवार इव्हन लॉबीमध्ये जरी ते चालले तर कमीत कमी चार पाच माणसांना जाताना ते शिव्या देत चालतात. मग माझाही प्रश्न आहे की त्यांचा राज्य सरकारमध्ये कोण आका आहे का की तेवढी इतकी ती हिंमत करतात?
असं आहे की यापूर्वी वेगवेगळ्या म्हणजे दादा जेव्हा विरोधी पक्षात होते त्यावेळी दादांबद्दल ते चुकीचं बोलले होते, त्या संदर्भात मी स्वतः समज दिली होती. पवार साहेबांबद्दल ते ज्यावेळेस चुकीचं बोलले मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली. पण तुम्हाला पडळकरच का दिसतात, इतर कोणी का दिसत नाही? म्हणजे पडळकरांना ते समर्थन नाही, दुसऱ्याच्या चुकीने समर्थन नाही करतायत, पण एक पडळकरला का सिंगल आउट करता? इतरांबद्दलही तुम्हाला विचारलं पाहिजे. ते ज्यावेळेस असं वागतायत त्याच्या संदर्भात आपण बोललं पाहिजे. त्यांचे आका कोण आहेत हे तुम्ही शोधलं पाहिजे.
साहेब, एक प्रश्न आहे.
Sir, sir,
साहेब, एक शेती संदर्भातला प्रश्न आहे.
नाशिकमध्ये.
साहेब, यस, तुम्ही अ, कृषी क्षेत्रामध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी पाच हजार कोटी रुपये वार्षिक आणि पंचवीस हजार कोटी असं पाच वर्षात असं तुमचं टार्गेट आहे. पण या पाच हजार कोटीसाठी तुम्ही आर्थिक तरतूद काय केलेली आहे आणि या पुरवणी मार्गांमध्ये दिसत नाही, अर्थसंकल्पीय तरतूद आहे का याच्या अद्याप कृषी क्षेत्रामध्ये त्याचं स्पष्ट आहे.
ही ही तरतूद, हा
दुसरा एक एक मिनिट सर, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं, अ, महायुतीनं सांगितलं होतं, पण आज जी समिती नेमली ती कर्ज कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी समिती नेमली आहे. तर नेमकं कर्जमाफी देणार आहे सरकार की नाही देणार आहे?
पहिला प्रश्न काय होता?
अ, ह्याच्यातला
हा, पाच
पाच हजार.
भांडवली.
हजार कोटी रुपये जे आम्ही द्यायचं कबूल केलं होतं त्याची तरतूद मूळ अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. त्यानुसार त्याच्या योजनाही आपण सुरू केल्या आहेत. आणि त्या व्यतिरिक्त मॅग्नेटसारखा प्रकल्प ज्याला आपण मान्यता दिली, या प्रकल्पामध्येही शेतीचं गुंतवणूक आहे. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, त्याच्यातही शेती क्षेत्रातलीच गुंतवणूक आहे. स्मार्ट प्रकल्पातही शेती क्षेत्रातली गुंतवणूक आहे. या तिन्ही प्रकल्पामध्ये राज्याचा हिस्सा आहे, त्या हिस्स्याची तरतूद देखील आपण पूर्णपणे केलेली आहे. आणि आजची जी समिती आपण केली ती जर तुम्ही नीट बघितली असेल किंवा त्याचं जर तुम्ही वर्डिंग पाहिलं असेल तर त्यात आम्ही काय सांगितलेलं आहे की दोन वेळा कर्जमाफी केली आणि शेतकरी पुन्हा लगेच कर्जाच्या विळख्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत, आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत. पण या समितीला आम्ही कर्जमाफी हा तात्कालिक आहे किंवा ज्याला आपण शॉर्ट टर्म मेजर म्हणतो तो आहे, म्हणून या समितीला शॉर्ट टर्म मेजरसोबत लॉंग टर्म मेजर देखील काय केले पाहिजे, कारण कुठल्याच राज्यात ही क्षमता नाही की दर पाच वर्षांनी ते राज्य कर्जमाफी करू शकेल, ही क्षमता नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला. शेवटी कर्जमाफीला वीस पंचवीस हजार कोटी रुपये लागतील, आम्ही पंचवीस हजार कोटी हे तर त्या ठिकाणी गुंतवणूक करतोच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून बारा हजार कोटी रुपये वेगळे हे आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देतो. त्यामुळे शेतकऱ्यांकरता हात आकडता नाही घेतलेला, पण दरवेळेस नुसती कर्जमाफी देण्याच्या ऐवजी लॉंग टर्म उपाययोजना करून जर आपण त्याला कर्जातनं मुक्त करू शकलो तर आपल्या शेतकऱ्याला आपण सुखाचं जीवन देऊ शकू, याकरता समिती केली.